एका राज्याची का दुसऱ्या राज्याची का पक्षाची असती काय? मग तुम्ही खेळामध्ये राजकारण आणत असाल तर तुमची राजकारणाची कुवत नाही तर उंची ही किती छोटी आहे हे कुठेतरी आपल्याला कळतं. अहो, रोहित शर्मा हे महाराष्ट्रामध्ये असले नाही तर पण इंडियाच्या टीमचे ते प्रमुख आहेत. या बाबतीत तुम्ही राजकारण करत असाल तर हे कितपत योग्य आहे? काल मी असं सांगितलं होतं, बीसीसीआयशी मी स्वतः बोलेल, बीसीसीआयशी आमची चर्चा झाली, त्यांचं मत आलं की मुंबईचा कार्यक्रम हा अचानक ठरला आणि मग तिथं बेस्टच्या बसला पोस्टर लावणं असेल, सुशोभीकरण असेल, हे आपल्याला जमणार नव्हतं. त्यामुळे जी बस रेडी होती ती त्यांनी आणली. आमचा विषय तिथे संपला. कारण का खेळाडूंच्या बाबतीत, खेळाच्या बाबतीत राजकारण करायचं नाही, लहानपणीपासून आम्ही शिकलोय. त्यामुळे रोहित शर्मा मोठा खेळाडू आहे, अनेक इतर प्लेअर मोठे खेळाडू आहे. आम्ही कितीही राजकीय दृष्टिकोनातून मोठं असलो तरी जे लोक इंडियाला प्रतिनिधित्व करतात, इंडियाचं खेळाडू म्हणून प्रतिनिधित्व करतात, त्या लोकांसमोर आम्ही सगळे सण छोटेच आहोत. त्यामुळे त्या लोकांच्या मागे आम्हाला पळायला लागलं काय, फोटो काढावे लागलेत काय, आम्ही पहिला फॅन असतो, भारताच्या खेळाडूंचा आम्ही फॅन आहोत, मग राजकीय नेते आहोत. त्यामुळे हे तिथं नितेश राणेंना कळणारच नाही, कारण का त्यांची राजकीय उंची ही फारच लहान आहे. आणि दुर्दैव असं, त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब या नेत्यांना खुश करण्यासाठी नितेश राणे नेहमी नेहमी प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश केलं तर मंत्रीपद शेवटच्या 4 महिन्यासाठी तरी मिळेल. मला त्यांना एवढंच सांगायचंय की 4 महिन्याचा तुम्ही विचार करा, पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही आणि सामान्य लोक तुम्हाला कधीही मंत्रीपद होण्याची संधी देणार नाही.
एक केंद्रात राहुल गांधी नावाच्या एक बालबुद्धी आहे आणि दुसरा आमच्या महाराष्ट्रामध्ये भांडूपमध्ये बसलेला एक बालबुद्धी आहे. नेमकं कोणाची बुद्धी अजून लहान आहे ह्याची कदाचित ह्यांच्या आपसामध्ये स्पर्धा लागलेली आहे. आता कालच्या झालेल्या क्रिकेट संघाच्या स्वागताच्या निमित्ताने जी बस वापरली गेली, आता ती गुजरातच्या नंबर प्लेटची होती आणि मग लगेच गुजरातच्या नावाने मिरच्या झोंबल्या. अन्यवेळी बोटं चाटून चाटून ढोकले खायचे, ह्यांच्या मालकांनी अंबानींच्या लग्नामध्ये नाचून दाखवायचं आणि सकाळी उठून ह्यांचा कामगार गुजरातींच्या नावाने खडी फोडणार. या भांडूपच्या बालबुद्धीला हे कळत नाही किंवा माहिती नाही की आपल्या BST कडे असणारी जे काही ओपन बसेस आहेत ते खराब झालेल्या होत्या, त्या अवस्थेमध्ये नव्हत्या. ते कालच्या पूर्ण मिरवणुकीमध्ये आपल्या प्लेयरना घेऊन जाऊ शकतात आणि म्हणून आमच्या मुंबई क्रिकेट असोसिएशननी तो निर्णय घेतला. आता त्याच्यामध्ये एवढा मोठा बागलबुवा करण्याची काहीच गरज नाही, कारण का अन्य वेळी संजय राजाराम राऊतचा मालक गुजराती समाजाशिवाय काहीच करत नाही. सकाळी हा बोंबाबोंब करतो आणि संध्याकाळी अंबानींच्या घरच्या लग्नासाठी हे लोक नाचायला तिथे बसतात. कधी अदानींच्या बद्दल काँग्रेसवाले सभागृहामध्ये बोंब मारतायत आणि मग त्यांचेच नेते अदानींच्याच प्रायव्हेट बंगल्या, प्रायव्हेट फ्लाईट मधून प्रवास करतात देशभरामध्ये. किंवा काल विजय वडेट्टीवारांना मला आठवण करून द्यायची होती की अदानींच्या बद्दल बोलण्या अगोदर अदानींचा एक खास ड्रायव्हर तुमच्या महाविकास आघाडीमध्ये तुमच्या बरोबर आहे, जो अदानींची गाडी चालवतो मुंबईमध्ये आल्यानंतर, तोच ड्रायव्हर कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखेडेमध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता, आम्ही पाहिलं ते. मग हा जो काही डबल ढोलकीपणा आहे, शेंबड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं, हा जो काही डबल ढोलकीपणा आहे ना, हा कुठेतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे म्हणून ही माहिती दिलेली आहे. बोला.